नमस्कार. आज आपण बोलणार आहोत एका अशा अदृश्य शत्रूविषयी जो हळूहळू शरीरात घर करत जातो, पण वेळेत ओळखला तर त्याला थांबवणं शक्य आहे. होय, आजचा विषय आहे संधिवात म्हणजेच आर्थरायटिस. आणि आज आपण साजरा करतो जागतिक संधिवात दिन म्हणजेच WorldArthritisDay. संधिवात म्हणजे काय? संधिवात म्हणजे शरीरात सांध्यांमध्ये होणारी सूज, वेदना आणि कडकपणा. सुरुवातीला बोटं, मनगटं, गुडघे अशा छोट्या छोट्या सांध्यांमध्ये वेदना जाणवतात. सकाळी उठल्यावर हातपाय वाकवताना त्रास होतो, हे त्याचं सुरुवातीचं लक्षण असू शकतं. आता पाहूयात कुणाला जास्त धोका. हा आजार विशेषतः चाळीशीनंतर जास्त प्रमाणात दिसून येतो, पण आजच्या काळात तरुणांमध्येही जीवनशैलीत बदल, ताणतणाव आणि चुकीच्या आहारामुळे हा आजार वाढताना दिसतो. पाहूयात कारणं आणि प्रकार. संधिवाताचे अनेक प्रकार आहेत. पहिलं म्हणजे RheumatoidArthritis, शरीराच्या रोगप्रतिकारक शक्तीमुळे सांधे सुजतात. दुसरं म्हणजे Osteoarthritis, वयानुसार हाडांची झीज होऊन सांधे दुखतात. आणि तिसरं म्हणजे गाऊट, रक्तातील युरिक ॲसिड वाढल्यामुळं सांध्यांमध्ये सूज येते. पाहूयात लक्षणं. जर तुम्हाला वारंवार सांध्यांमध्ये वेदना, सूज किंवा कडकपणा असा त्रास होत असेल तर त्याला दुर्लक्षित करू नका. डॉक्टरांचा लगेच सल्ला घ्या आणि वेळेत उपचार सुरू करा. पाहूयात आता उपचार आणि काळजी. संधिवातावर औषधोपचाराबरोबरच जीवनशैलीत बदल करणं खूप गरजेचं आहे. नियमित व्यायाम करा, पौष्टिक आणि संतुलित आहार घ्या, वजन नियंत्रित ठेवा, धूम्रपान आणि मद्यपान टाळा, मन शांत ठेवा, ताण कमी करा. संधिवात पूर्णपणे नाहीसा होतोच असं नाही, पण योग्य उपचार, संतुलित आहार आणि नियमित व्यायाम यांच्या मदतीनं तो पूर्णपणे नियंत्रणात ठेवता येतो आणि जीवन अधिक सक्रिय, सुखद आणि आनंदी बनवता येतं. चला, आज जागतिक संधिवात दिनानिमित्त आपल्या सांध्यांच्या आरोग्याची काळजी घेऊया आणि निरोगी जीवन जगूया. सजग रहा, निरोगी रहा. HealthGuruIICARE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.